नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. तायडे तुझ्याकडून,
माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना, माझ्या भावांना.
आणि आज उशीर झाला त्यांना सकाळी यायला, तिकडं नंदकडे जायचं होतं तायडीला, त्याच्यामुळे उशीर झाला.
मला जायचं होतं माळशिरसला, माळशिरस वरनं जाऊन आले मी, पण पावसात मधीच गाठलं, त्याच्यामुळं पावसाने सगळं भिजून आलो. तरी पण म्हणलं चला जाऊ द्या, भिजलं ते भिजलं, परत हे दिवस सारखा सारखा येणार आहे का? नाही येणार, त्याच्यामुळे मग भिजत आलो आम्ही.
हम्म मग ती आल्यावर आमची राखी बांधायची सुरुवात झाली. तर चला बघूया आपण. आता दोघी तिघी जण आहे ते तीच राग राख्या बांधणार आहे. थुरली बहीण काय आली नाही, जरा अडचण आहे तिच्या घरची. तर चला बांधून घेतो आता आम्ही राख्या.
नारळ नारळ कुठे आहे? आणखी तेवढं.
तिथं आहे.
हर्षी कसं वाटतं बघितलं ना?
आता उजेड कसं काय?
दुसऱ्या दिवशी
संकेत काय
हम्म.
कार्टूनची बी खायचं दुसरी. आंबा बघती.
हम्म?
दे गं नाव.
काय दिले
साड्या कुठे ठेवल्या?
ठेवलं तिथं.
मग मग ते हातात तरी द्यायला नको. हं?
स्माईल.
हं. हं. नारळ पडत इकडे ठेवते का? हं.
अरे तो हे बांधला. दोन्ही हातात बांध.
तर मम्मी आता बंद
दोन्ही हाताला बांधाय.
होय की भाई.
गजरा बघ.
मंडवळ्या बांधल्या आणि बांधल्या मायरानं गजरा.
बघा समजी बांधाय हो.
घे की तेच.
मायरा सर माझा
तर मायरू मागं जरा.
हे रोड सर.
हॅलो.
हे कुठे ठेवायचं लावून?
होय, सुटतो की.
हा?
सोडू का त्याला? हा.
कुठे ठेवायचं?
राहिलीच केला का दाखवायचं?
गटोडा गटोडा असले नाही असं दिलं असं तर करत.
ओय.
इकडे.
काय सांडलं?
हा नाकावर तसंच. अगं
तपास.
इकडे बघा.
बाय वाड्यावर या.
दादा इकडे बघ. हम्म. थोडीशी ठेवा.
लयच कुसमत दिसते का दादा? लय. आमचं
नाही.
थांब दुर्गा, दोन बी पाणी घेतले काढून.
दोन म्हणल्यावर दोन.
नाही रे, जास्त आहेत.
ती दोन ती धरलेली त्याच्यापाशी.
हा पलीकडे नाही
दादू
व्हिडिओ आले, स्टॉप करावं पडतं नंतर. घेते
घे. हा इकडं बघ. हा झालं. हम्म टाका ताटात, ताटात टाका.
छोटी पानाखाली काढून टाक.
देवा ती कर जरा. हम्म दादा
काय
हा
पाया पडत राहील की
पाया पड की दादा दीदीच्या. हा, पाया पड तिचा. हम्म दादा टोपी नीट कर की.
वाकर इकडे. दादले दादाले ताट
हम्म हम्म
इकडे.
हम्म
हम्म.
कुठे ठेवला का गिफ्ट त्यांचं?
केवढ्या राख्या बांधती इकडे एखादं बांधा येत नाही त्यावर.
वर बांध, वर बांध. हं
ते पाडला तपू हात लाव.
केवढ्या राख्या बांधते
पलट पलट कोणाला लागलं भाऊ
तायडे का हसती?
आणि ती का बांधायची?
थांब दादा, तुझं होऊ दे तेवढा. आले ती खवा बांधायची.
माझे करतात.
राख्या झाल्या माझ्या चार
किती झाल्या राख्या? होय बघ.
चार
हम्म.
तीन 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 चार चार.
हा ववळा पुढं बघ दादा, दादा पुढं बघ.
मला लाइटिंगची आधी घालायची.
हम्म, ठेवा खाली. त्याला साखर घाल ग, साखर घाल त्याला. चाल दादा, हात पुढं कर बाबा.
हम्म
तुला काय प्रॉब्लेम आहे?
हा द्या. आता कुठं पाठीवर ठेवतो का?
इकडे बघ मावकडे.
हा बघा इकडं दादा, बघ इकडं. हा
मी गेलो.
गणपतीची राखी.
हात लावते, हात लावते. किती राख्या बनवल्या?
हा इकडं बघा, इकडं मायरा,
मावकड बघ तिकडे,
इकडं इकडं माझ्याकडं बघा.
मावकड बघ मायर, इथं धर असं.
हा हा इकडं बघायचं.
वडायला लागली,
तू बी बघ. हा
लय वडायला लागली मायरा.
बघ असं करा.
मागं पुरायचं तुला तिकडे तोंड कर. हा खावा. हम्म ओवळा आता.
हा. हम्म.
हम्म हा
सर यश हात घे माग.
हा ओवळा पुढं बघ दादा.
हा हा चल. कुंकू तर कुठं आणले असलं देखणं
देसळ आहे तसलं.
पडतंय लाखावर लगेच.
हम्म
हात देते. तुमच्या मागं चालला गाड्या.
हातासोबत.
आणतो.
हम्म.
बघ मला किती राख्या आहेत त्या.
पन्नास राखी.
एक दोन तीन चार.
दे दुर्गा इकडे बघ.
मला चार राख्या आहेत त्या.
स्माईल. थांबा.
नाही.
फिट फिट बसते कोणा ठेव.
लूजर आहे दाब दाब ते खाली टाकते ते.
हा, त्याच्यात त्याच्यात ताटात टाकायचं ताटात. हा हा ठेवा.
इकडे इकडे.
तू मागं सरक जरा.
ए, इकडे ये रे जवळ.
तुझ्यापाशी लावू दे की.
हे धर हातात धर. तिथं धर.
हा.
इकडे बाया मागं सर.
अयो.
बस बस. मायरा सोडा आता तू.
दादा पाणी लागली.
लाईट लावतो दाबून ती.
ठीक आहे.
ते दादा वांदा हे घेऊन घे.
अरे वा, लाईट लागते काय रे बघू. हा मस्तच की.
मस्त छान छान.
हा
माव सरक एक जागे.
मावा चालल्यात की मला जाऊ दे की माओ.
हम्म
नारळ राहू दे ही पण सुपाशी.
इथं इथं तपू.
त्याला ती होईल पडल खाली ताटावर.
माझ्या
हम्म मायरा इकडे बघ. हा हात लावा इकडे बघायचं. मायरा इकडे बघ की. तो मायरा. हा
मायरा.
हा
हे तर धरा.
ए, तुझ काय करती तू फक्त हात लाव.
ऐ तस काय करती?
हा द्या. हा बघू.
घे बाहेर.
हा इकडे तोंड करा.
बघू ढबू मिरची.
मायरा
मारा कशी वाढते?
मायरा
माराच दुसरीकडे.
अरे बाळा गोळा करून ठेवतो तुझ्यापाशी.
इकडे या पुढं. मग हे सगळ्याला सगळ्यांना.
धर इथं धर. मोठं फाटलो द्यायचं आम्हाला.
थांब थांब, हात लाव.
इकडे बघ इकडे बघ.
तिथं हात लाव, माझ्या हाताला हात लाव.
तप्पू हा
हा, हात काढतो पो.
बाई दादा.
हा थांब.
काय असतेस ग बाबा?
हम्म, दे दे दे.
दादा कसं वाटतंय मग?
भारी वाटतंय.
हा चला दर्शन कसं वाटलं मग?
त्या इकडे बघ की माकडं तोंडे. भारी भारी ते पोरगं उठते आमच्या.
हम्म.
निघायचं घरात झोपायचं, जाऊ दे रात्री बांध.
धर हातात दे. तू तू मागं सर म्हणाल त्याला थोडं.
मग
पच्चीस.
पाठीमाग हात कर. रुद्र स्माइल कर. हस की.
रुद्र हस की जरा. हा इकडे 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 बघून.
वहिनी काय झालं?
हा साखर चारा दादा. घरातलं त्यांचं नाही ते दवाखान्यात नाही.
कसली टोपे घातली,
बाकी
कसली राखी.
लाईट चालू करू बा बनवायचं. इकडे हात दे.
अरे वा, लाइटिंगची राखी आणली आहेत मायरानं गणपतीची. आहे का नाही मायरा? मस्त आहे काय? कोणी घेतली?
आपण
आपण घेतली काय? म्हणजे मी बी होती काय राखी घ्यायला? होय. कपडे आवडले का मग तुला? कसले आहे ते?
नवी चांगली पण नवी चांगली
नवे आहेत? चांगले आहे ते काय? होय,
हाची पण चांगली आहे.
ते बी चांगले आहे ते काय?
बसला काय ग ती?
रुद्रा
लाव, तसंच लाव.
मम्मी मम्मी पिन
रुद्र इकडे बघत बोलताना मोबाईल कडे.
इकडे
हम्म.
हस की जरा.
उमड्या.
लग तिला मारून घेते.
सांगा बघ पाहिल्या किती घड्याळ आली तुला आता. डोमा कांबळे हात कर.
डोरेमॉन कांबळे, डोरेमॉन कांबळे.
मायरा, ए मायरा, तू राखा बांधल्या का? तो <laughs> तुला नव दादाला बांधली का?
दादाला बांधली का? बांधली त्यांचा हर्ष होतोय.
दुर्गा दीदा.
चला
तिला बांधू दे मग पण.
चला घरात. उद्या जाताना घालावं. हात दे पलीकडे. पण काय रे मग निघू का?
इकडे बघा, इकडे बघा दोघं बी. स्माइल द्या.
कधी दुसरे राखी लाईटीची.
सकाळी लेकरं.
हम्म.
बस आता जा.
साखर. हम्म, दे. इतक्या पीठ राखी असते बा कुठं पोराचं माझ्या हात निघून पळायचं. अगं जागा नाही ग राखीला.
माझं माझी पाठ.
नाही हो, निघाली.
निघले का? राहू दे बांधली मग ओवाळ चल.
दुसरी बाण काय? दुसरी बाण
चिटकोन लावू आपण.
कॅमेरा मग आमच्याकडे पण फिरवतो, हसा येतोय आम्हाला.
ए हर्षू इकडे बघ. ए राखीला हात लाव ग.
राखी हा.
हम्म, इकडे बघ मायरो, मायरो इकडे बघ, मायरो. हर्षू इकडे बघ. मायरा. हा
धर हातात. किती किती दिसेना म्हणा. हे परत नीट बांधा रे.
नुसती मांडीवर बसली इथं, हात बी लागव नाही.
तब हात लाव की त्याच्या हाताला. साखर दे त्याला, साखर.
साखर.
त्याचा हात चांगला आहे.
टप इकडे बघ.
टपड्या
धर इथं.
टपड्या
हा फोटो काढू दे. इकडे बघा, इकडे बघा.
टप्याव.
टप इकडे बघ. इथं मोबाईल कडे बघायचं.
हम्म,
खमंग तुम्ही खमंग, आम्ही तुम्हाला ए रुद्री, दादू खातोय का त्याच्यात?
हम्म.
टाक टाक.
काय गिफ्ट?
इमान.
इमान. हा हे बघा गिफ्ट काय टाकलंय दर्श हर्षून.
असं
काय रे इमान गिफ्ट काय?
विमानामध्ये.
गिफ्ट गिफ्ट
इमान आहे कुरकुऱ्यात मिळलेलं.
कुरकुऱ्यात मिळालं गिफ्ट. बघा गिफ्ट. हा छान आहे, छान. तर आवडलं का गिफ्ट? गिफ्ट बघून तपू लाजली शेवटी. आले आमच्या राख- राख्या बांधून सगळ्यांना, पोरांना पण बांधले त्या.
लगा कोण लावलंय का?
कसं वाटतंय दर्शन मग?
मी झाली मी मी
कोण राहिली
अरे ही तुपडी म्हणते.
दर्शू? किती राख्या बांधल्या रे तुला दाखव बरं. बघा के किती राख्या बांधल्या त्या दर्शूला.
सहा बांधले.
चला टाटा करा सगळ्यांना.
हो बघ, ही एक, ही दोन, तीन,
चला बाय बाय.
Bye bye.
एक, दोन.